नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. निळ्या रंगाचे एक रत्न या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी इंद्रनीळ. चंद्र या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए शशी. पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विश्वास पाटील. ग्रामगीता कोणी लिहिली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी तुकडोजी महाराज. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी उगमस्थान. भूषण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. दूषण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए स्तुती. वासरमणी शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सूर्य. पोवळे हा समानार्थी शब्द कोणत्या शब्दाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रवाळ. शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अल्पकाळ. शाळेची घंटा झाली तेव्हा आम्ही फाटकातून आत शिरलो या वाक्यरचनेचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मिश्र वाक्य. ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विप्र. कमकुवत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मजबूत.
योग्य विग्रह करा. शक्तियुक्त, युक्ती. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी शक्ती आणि युक्ती. पुढील शब्दसमूहासाठी कोणता एक शब्द आहे? उन्हाळ्यात जंगलातील झाडेझुडपे पेटणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी वणवा. वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. जीव ओतणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. असोशी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अतृप्ती. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. डोळा लागणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए झोपणे. प्रयोग ओळखा. तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळुकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए भावे प्रयोग. जनसंमर्द या शब्दाचा अर्थ काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी जनसागर. विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचा आहे. देशभक्ती शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी षष्ठी तत्पुरुष. दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विश्वासघात. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. पुढच्यास ठेस मागचा शहाणा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो.
खडकावरुनी कधी पाहतो माळवणारा रवी या काव्यपंक्तीतील रवी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार सूर्य. उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अभ्युदय. अभ्यासाचे दप्तर जड या म्हणीचा अर्थ काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कामापेक्षा दगदगच फार. श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए साने गुरुजी. निरागसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी चतुर. स्वतःहून दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वयंसेवक. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. केर डोळ्यात फुंकर कानात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए भलत्याच जागी भलत्याच उपाय करणे. भारतीय महिला संघाने विश्वचषक हॉकी स्पर्धा जिंकली. वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मणी. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गुराख्याने गायीस मारले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भावे प्रयोग. वाट लावणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नाश करणे. रसिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अरसिक.
जीव टांगणीला लागणे या वाक्यप्रचाराचा अर्थ शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी चिंताग्रस्त होणे. विद्युत प्लस आलय. आन्सर आहे. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचा आहे. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नाटक. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्यप्रचार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गळा कापणे. विनाकारण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सकारण. पुढीलपैकी कवी सुरेश भट यांच्या गझल संग्रहाची जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी रूपगंधा एल्गार. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राजा प्रधानासी असे बोलिजेले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पुराणकर्मणी प्रयोग. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा या काव्यपंक्तीतील पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी निर्मळ. खऱ्याला मरण नाही या म्हणीचा अर्थ म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सत्य कधी लपत नाही. प्रासाद या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए महाल. पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पालवी. मुखचंद्र हा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मधारय.
सुरुवात या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अंत. अग्निपंख हे डॅश यांचे आत्मचरित्र आहे. आन्सर आहे डॉ ऑप्शन क्रमांक D doctor A P J Abdul Kalam. खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नावे ठेवणे, स्तुती करणे. प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मणी प्रयोग. जिवंत असेपर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्दाची निवड करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी आजन्म. खालील वाक्यातील भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए त्याने आता देवळात जावे. आलोक कथासंग्रह कोणाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए आसाराम लोमटे. खालीलपैकी कोणते पुस्तक पु ल देशपांडे यांचे नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए पानिपत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.